संत संग तुझा घडला माळचप्पा तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला नंग्या माळचप्पा तुझ्यावर जीव जडला. मिरज गावाला तुझ देवा राहणा, भगताच्या साठी देवा केलं हित येणं. भक्ती मार्ग जगाला धावला माळचप्पा तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला माळचप्पा तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला गंग्या माळचप्पा तुझ्यावर जीव जडला. भंडार शोभतो तुझ्या भाळाला, जगात मान आहे माझ्या देवाला.
Akaram Hulwan.
कारण मिरज हे शहर असं आहे की या गावावरती भगवान मंगराय आला न्याय मागायला. आला का नाही? मंगराय न्याय मागायला आला. तसाच खेलोबाचं सुद्धा या गावाला सत्व बघितलं. या खेलोबा महाराजाचं, आपल्या असणाऱ्या खेलोबा महाराज या गावाला आला आणि दंडाच्या रूपानं अजून सुद्धा मिरजचा ह्या दंड जातोय आपल्या खेलोबा महाराजाला. कारण धनगरी धर्माचं दोन देव ह्या गावाला येऊन ह्या गावाचं मोठं नाव लौकिक वाढवलं. या प्रत्यक्ष भगवंत मंगराय आला आणि त्यानंतर अंजनगावचा प्रसिद्ध सिद्ध विठ्ठल बिरदेवाचा खेलोबा सुद्धा इथं आला. आणि या दोघांच्यामुळं माझ्या या गावची खाजामिरा साहेबाची पांढर धन्य धन्य झाली. म्हणून देवा छंद माझा जाऊन दे कडाला, सपार तुझ्यावर जीव जडला. आन संत संग तुझा घडला बिरू देवार तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बाळू मामा तुझ्यावर जीव जडला.
आणि अक्काताय नावाला या अक्काताय वा बिरू बाबा हुलवान बिरू हुलवान. आणि यांच्या पुण्य स्मरणार्थ या पुण्य स्मरणार्थ अंकुश या हुलवान या अंकुश हुलवान. आणि चालल्या बाबीला एकशे एक रुपया. एक मागण्या देवाला माझ्या टंग्या माळच्या पाला साहेबाला देवा मंगरायाला सुखामध्ये ठेवा बघा आनंदात राहावं.